भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नवे नववे हवन श्रीमान कृष्णाजी साखरकर यांच्या निवासस्थानी नुकते सुरू झाले आहे. त्यानिमित्त एका चर्चा बैठकीची सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी इथे उपस्थित आहे, त्या बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची लाडकी आई वाराणसी आई या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे, आईंना माझा प्रणाम. तसेच मंचवर बसलेले रवी भाऊ राऊत यांना माझा नमस्कार. तसेच मंचवर बसलेले तरडे भाऊ यांना माझा नमस्कार. संपूर्ण मंच यांना माझा नमस्कार. तसेच बारगावून आलेले सेवक सेविका बाल गोपाळ यांना माझा नमस्कार.
बापू घेऊन जाऊन तिथं बसली.
एक चित्त एक भगवान हे आपल्या मार्गाची रूपरेषा आहे. भगवंताचं एक त्याचं हे मनी आहे की आपण ह्या मार्गामध्ये येतो तर एक चिंत एक भगवंताने आपण खरंच वागलो तर भगवंत आपल्या पाठीशी राहतो. मी पण एक म्हणजे दुःखीच होती. दुःखी म्हणजे मी जेव्हा पंधरा वर्षाची आपल्या आई वडिलाकडे होती तर दुःखच पाहिलं. माझ्या आई वडिलाकडे एवढा भूतबाधेचा प्रचार होता का खूपच. मी ना कधी त्याच्या घरी आनंद बघितलाच नाही. आणि अनेकामध्ये होती. अनेकामध्ये असताना आम्ही तीन बहिणी एक भाऊ होता. तर मी लहानपणापासून म्हणजे दुःखच पाहत आली. नंतर आमचं दुःख झाल्यानंतर माझ्या वडिलाला दुःख आलं. तर तर बघा, दुःख पाहिलेलं कधीच विसरू शकत नाही. तर तेव्हा माझ्या वडिलाकडे एवढं दुःख आलं, आधी आमच्याकडे आलं, तीन मुली, नंतर भाऊ, एक भाऊ होता. भावाले तर कृष्णासारखंच लपवत लपवत आले माझे आई वडील. म्हणजे माझं माहेर सीतापूरचंच आहे. तर माझ्या भावाला लहानपणापासून कृष्णासारखं मामाकडे ताईकडे लपवण्यात आलं, त्याला कधीच नव्हते आणत.
तर मग तो मामाकडे गेल्यानंतर माझ्या वडिलाला खूप दुःख आलं. दुःख आल्यानंतर ते इतकं आलं का भयानक भयानकच रात्रभर आम्हाला झोप नव्हती लागत. त्याच्याकडे बघितलं का आमच्या डोळ्याला पाणी येत होतं. खूप काही फिरले, खूप काही वैदव आणि देवपूजा खूप काही फजीत झाले, पण निदान कुठंच लागला नाही. नंतर माझे मोठे वडील माझ्या वडिलाकडे आले ना रडाले बसले. म्हणते तुझे लहान लहान मुलं आहे म्हणते, तू मार्ग घे म्हणते. तेव्हा अगरबत्तीचा मार्ग म्हणत होते, तर अगरबत्तीच्या मार्गात जा तू. माझे वडील म्हणाले का मी ना एवढं मंदिर बांधलं, एवढा काला केला, मी एवढा भक्ती करतो, मी मार्गात जात नाही. तसे माझे वडील जिद्दी होते तर म्हणत होते. तर माझे मोठे वडील म्हणाले का आमच्याकडे नको पाहू, तू आपल्या लहान लहान मुलाकडे पाय. त्याचं ऐकून माझे वडील मार्गात आले. मार्गात आले एका महिन्यात खूप चांगले झाले माझे वडील. त्याचा जो हाताचा त्रास होता, त्याले अंगार होती त्याच्या हातामध्ये, खूप रडत होते रात्र रात्रभर. हे तीन दिवसाच्या कार्यामध्ये त्यांचं संपूर्ण दुःख बसलं. आश्चर्य होता. आणि चितापुरामध्ये ते जेव्हा मार्गात आले त्या शेवकीनी सुद्धा खूप त्याचे मान देत होता आणि खूप त्याचं कौतुक करत होते. जिथं जाते तिथं हसत चाय पाणी खूप मानदान होता त्याचा मला. पण पहा हे योगायोग, बळची दोरी तुटली का बस सगळं संपते म्हणते. तशाने माझ्या वडिलाला एका महिन्यामध्ये हार्ट अटॅक आला आणि माझे वडील मरण पावले. मग माझी आई कोणत्याच देवाला स्मरण नव्हती करत, घरी देव पण नव्हते, सगळंच काही सोडलं. कोणी म्हणायचे का मार्गात आले तर गेले, कोणी कसं तर काहीच नव्हती पूजा करत. नंतर माझं लग्न झालं दोन तीन वर्षानंतर, तर बघा मला पण मी म्हणजे माझ्या सासू सासऱ्याकडे हा मार्ग होता आणि माझे सासू सासरे मरण पावले. नंतर आमच्या घरी घरी माझे मोठे भाचे ते दारू पित होते, त्याच्याकडे हा मार्ग होता आणि माझे पती परमेश्वर पण त्याच्याचकडे राहत होते. मग माझं लग्न झाल्यावर आमच्याकडे कोणताच देवधर्म नव्हता. तर मग एक दीड महिना झाला, माझ्या मधला जाऊ म्हणते तुझ्याकडे कोणते देव नाही, पूजा कशाची करते? तर मला पण विचारत आला. मी ना म्हटलं यायला का हो आपल्याकडे कोणता देव नाही तर मग पूजा कायची करायची? त्यानं सरळ म्हटलं का मला कार्य घ्यायचे आहे. तर आम्ही आमच्या गावचे नागो मामाजी यांच्या नागोरावजी नरड यांच्याकडे गेलो आणि आम्हाला कार्य घ्यायचं आहे म्हटलं. तर त्यांनी चांदेकर काकाजीकडे नेलं. चांदेकर काकाजी खूप थकले होते, त्याच्याकडे आदेश नव्हता. मग नंतर राऊत गुरुजीकडे नेलं. राऊत गुरुजीकडे गेलो आम्ही आणि सांगितलं का आम्ही आधीच मार्गात होतो, पण आता पार्टेशन झालं ना, आमचं लग्न झालं तर आम्हाला कार्य घ्यायचं आहे.
तर राऊत गुरुजींना आम्हाला कार्य दिले आणि आम्ही पा ह्या म्हणजे मार्गाची मला रूपरेषा होती म्हणून मी न पण नकार दिला नाही, मी न पण होकारच दिला. कोणतं दुःख नसताना पण मला असं वाटलं का एका भगवंताची आपण ह्या जीवनात आहोत तर एका ना एका भगवंताची आपल्याला पूजा करणंच आहे. म्हणून एकच भगवंत आपण साऱ्या आयुष्यभर जर आपण आपल्या भगवंताने स्मरण केलं तर सगळंच काही चांगलं आहे. आणि त्याची रूपरेषा मला जाणीव होती, मी ना ह्या शब्दाने काही नकार दिला नाही. आणि आम्ही मग पत्तीमध्ये कार्य करत आलो, मग त्याग घेतला आणि आमचं संपूर्ण जीवन, आमचं सर्व कुटुंब हे सुखमय आहे. आज आम्ही होतो कुठं आलो कुठं अंदाज केला तर भगवंत हा टप्प्याटप्प्यानं आपल्याला पुढं नेते पण मागं नाही नेत. एवढी भगवंताची ही शक्ती आहे. भगवंत हा जागृत स्वरूपाचा आहे. हे मानवानं जागृत होऊन ह्या भावनेनं बघितलं पाहिजे. तर आपल्या सुखादुखात हा भगवंत आपल्या पाठीशी राहतो. मानवाने सत्य मर्यादानं वागलं आणि मानवानं मानवासारखं जर राहिलं तर खरोखरच आपल्या मानवामध्येच हा भगवंत आहे. एवढे शब्द बोलून मी आपल्या शब्दाला विराम करतो आणि नमस्कार करतो.